नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहरे लिखित कादंबरी जळणं थोडं बाकी आहे, प्रकरण सातवे. आपल्या ग्रहस्वास्थ्यात काही अपरिचित बदल होण्याच्या आधीच आपण परत आपल्या घरी आलो हे बरं केलं, या निर्णयास ती आली. पण असंच जर करायचं होतं तर लग्न करण्याचा भावनात्मक निर्णय घ्यायला नको होता आणि उदयला त्यात अडकवायला नको होतं, असं मात्र तिला सारखं वाटत राहिलं. ती घरात शिरली तेव्हा उदयला पाहून चकित झाली. वास्तविक उदयची गाडी खाली नव्हती, त्यामुळे उदय घरी असेल असं तिला वाटलं नव्हतं. त्याला पाहताच ती म्हणाली, अरे तू इथे काय करणार? जिथं गृहस्वामी तिथंच गृहस्थांना नको यायला. आणि काय ग, मला भेटेपर्यंत सुद्धा दम निघाला नाही? रागावू नकोस, मी सगळं समजावून सांगते. काही समजावून सांगायला नको. आणि शेवटी तू काय सांगणार ते काय मला माहीत नाही. खरं सांगू रंजना, हे आता फार झालं. आपण शेकडो वेळा या विषयावर बोललो आहोत. तुला मी आधीच सांगितलं आहे की तुझ्या कोणत्याही वागण्यावर माझं बंधन नाही. तुला हवे ते निर्णय घेण्यास तू मुक्त आहेस. मी तुला कधीही आणि केव्हाही अडवणार नाही. अगदी मला न आवडणारा अप्रिय असा निर्णय असला तरीही. पण नवरा म्हणून नको, प्रियकर म्हणूनही नको, पण तुझा एक खराखुरा मित्र म्हणून प्रत्येक गोष्ट मला आधी कळायला तर हवी का? तेवढाही माझा हक्क नाही? असं म्हणू नकोस. असलाच हक्क तर फक्त तो तुझाच आहे. तू रागवला असलास तर ते बरोबर आहे. तुला सांगितल्याशिवाय मी इथं यायला नको होतं. रंजना, तुझ्या हे लक्षात यायला होतं की आपण दोघंही काही वेगवेगळ्या कर्तव्यात गुंतलो आहोत. कदाचित ती कर्तव्य परस्परांना विरोधी सुद्धा असतील. तशी ती असली तरी हरकत नाही. त्याचे परिणाम आपण दोघेही भोगू. पण निदान एकमेकांना आधी त्याची जाणीव तर हवी. आपण काही एकमेकांचे शत्रू नाही. कोणी आपल्यावर अचूक वर्मप्रहार करावा असं तर आपण वागता कामा नये. रंजना काहीच बोलली नाही, पण एकदम तिचा चेहरा बदलला. शब्द शोधण्याचा तिचा प्रयत्न निष्फळ झाला. सारी बुद्धी तिला क्षणमात्र सोडून गेली. बोल ना, बोलत का नाहीस?
रंजनानं दातानं आपला वरचा ओठ चावला. भावना आटोकाट दाबल्या आणि का कुणास ठाऊक तिच्या डोळ्यांतून अश्रू उघळले. उदय तिच्याकडे आश्चर्याने बघत राहिला. त्यानं तिला कधी अशा अवस्थेत पाहिलं नव्हतं. रंजनाच्या डोळ्यात अश्रू ही कल्पनाही तो सहन करू शकत नव्हता. आपल्या बोलण्यात काही वावगं तर आलं नाही ना, हे त्यानं आठवण्याचा प्रयत्न केला. काय वाटेल ते करून तिच्या डोळ्यातले अश्रू थांबवावेत, ते पुसावेत असं त्याच्या मनात आलं. पण त्याच्या हातानं ते होईना. क्षण दोन क्षण तसेच गेले. रंजनानं पदरानं ते अश्रू टिपले. खालच्या मानेनं ती म्हणाली, मी चुकले, प्लीज फॉरगिव्ह मी. उदय चटकन उठला आणि त्यानं तिला जवळ घेतली. त्याच्या वत्सल आणि मायाळू आलिंगनानं ती अधिकच गुंतून गेली आणि प्रयासानं थोपवलेली अश्रू पुन्हा उघडू लागली. उदय तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. सांत्वना दाखल तिला स्पर्श करीत राहिला. त्याच्या स्पर्शानं ती अधिकाधिक विरघळली. उदय हळूच तिच्या कानात म्हणाला, Ranju, what's wrong? Everything. सांगण्यासारखं असेल तर मला सांग. तोपर्यंत रंजना आपोआपच सावरली. संकटाच्या अस्तित्वानं, दुःखाच्या जाणीवेनं क्षणमात्र ती दुबळी झाली. पण संकटाच्या आणि दुःखाच्या उच्चारासाठी तिनं आपलं सारं व्यक्तिमत्व सावरून घेतलं. आपोआप तिची मान ताठ झाली. डोळ्यांत पूर्वीची लकाकी आली आणि मग तिनं कालच्या सभेत काय काय घडलं ते सांगितलं. त्याचे परिणाम काय होतील तेही सांगितलं. शेवटी ती म्हणाली, हे सारं मी गृहीत धरलं होतं. या साऱ्या चळवळी काही राजकीय उद्दिष्टांसाठी कोणाला वापरायच्या आहेत ते मी चालू देणार नाही. त्यासाठी मी प्राणपणाने झगडेन. एरवी मला ही लढाई फार सोपी होती, पण तुझं माझं लग्न हे या लढाईत शत्रू पक्षाच्या हातातलं मोठंच हत्यार बनलं आहे. कामगारांच्या चळवळीत कामगार नेत्यांना बदनाम करणाऱ्यांना फार थोडी कारणं पुरतात. तू सत्तारूढ पक्षात आहेस एवढ्या गोष्टीचं भांडवल करून आम्ही कणाकणानं जमवलेली वाढवलेली ही चळवळ मोडून काढली जात आहे. कम्युनिस्टांना तर ही चळवळ नकोच आहे आणि त्यांनी पहिल्यापासून आम्हाला कडवा विरोध केलेला आहे. कामगार सभेनं मराठी अमराठी असले प्रश्न उत्पन्न करून कामगारांचा एकोपा बिघडवून टाकला आहे. काँग्रेसला वाटतं आम्ही कार्यकर्ते समाजवादी विचारांचे, तेव्हा समाजवादी पक्ष आम्हाला केव्हा तरी खाऊन टाकणार. आणि समाजवादी पक्षाला वाटतं की आज जयप्रकाश यांनी चळवळ सुरू केली आहे, त्या चळवळीला आमच्या कामगार चळवळीचा काही उपयोग नाही. दुस्वासाच्या आणि मत्सराच्या वातावरणात आम्ही आज आहोत. कामगारांची चळवळ उभी करायला किती वेळ लागतो हे तुला माहीत आहे, पण त्या मोडायला मात्र कोणतंही निमित्त पुरतं.
आज ना उद्या केव्हा तरी तुझ्या माझ्या नात्याचा माझ्यावर कामगार द्रोहाचा आरोप करण्यासाठी वापर करायला कोणी मागं पुढं पाहणार नाही. मला चिंता वाटते ती माझीही नाही आणि तुझीही नाही. इतकी वर्ष राबून उभी केलेली चळवळ माझ्या अविवेकी निर्णयामुळे, लग्नामुळे, हो हो, आपल्या लग्नामुळेच अडचणीत येणार आहे. मी केवळ इथे वेगळी राहून तो प्रश्न सुटणार नाही. तू आणि मी वेगळं होऊन हे प्रश्न सुटणार नाहीत. कारण जमीन सुधारणा कायद्यातनं पळवाट काढण्यासाठी बागायतदारांनी जसे खोटे घटस्फोट घेतले होते तसाच आपण खोटा घटस्फोट घेतला आहे असं लोकांना वाटेल. What do you propose? Nothing. रस्ताच नाही आहे. म्हणून तर मला एकटं, अगदी एकटं वाटतंय. माझ्यावर तुझा विश्वास नाही? तसं नव्हे रे. तुझ्या माझ्या विश्वासाचा हा प्रश्न नव्हे, लोकांच्या माझ्यावरील विश्वासाचा प्रश्न आहे. एक मार्ग आहे, धोक्याचा आहे, पण करून पाहण्यासारखा आहे. मी वेगळी तर राहणारच आहे. आजपर्यंत सहसा मी रस्त्यावर कोणत्याही चळवळीत फारसा भाग घेतलेला नाही. आता तो मला घ्यावा लागेल. सरकारशी संघर्ष करावा लागेल. तसं काही झालं की तुझी अडचण होणार. होऊ दे, तुला मला पकडावं लागेल. आवश्यक वाटलं तर पकडीनही. मला शिक्षा होईल, त्यावर वृत्तपत्रात चर्चा होईल, मंत्रिमंडळात तुझ्यावर ठपका ठेवतील. हे सारं घडणार असेल तर आपण कुठलंही नातं लक्षात न घेता आपापल्या धर्मानुसार वागावं. तू माझी चिंता करू नकोस आणि मी तुला सांगतो, मीही तुझी चिंता करणार नाही. दोन दुबळ्या माणसांच्या दीर्घकाळ एकत्र येण्यापेक्षा दोन घट्ट मनांच्या माणसांची थोडीफार संगतसुद्धा मी मोलाची मानतो. मी तुला एवढंच सांगेन की तू माझ्यावरचा विश्वास सोडू नकोस आणि स्वतःवरचाही. उदयच्या चेहऱ्याकडे रंजनानं पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर जमा झाला धीरोदात्तपणा तिला अपूर्व वाटला. त्याचे काही नवेच गुण दिवसेंदिवस तिला प्रकर्षानं जाणवू लागले होते. तिच्या मनातला त्याच्याबद्दलचा आदर एकदम उसळून आला आणि तिनं त्याला मिठी मारली. ही मिठी एका प्रियकराला वल्लभेनं मारलेली नव्हती, तर अद्भुताच्या आकर्षणानं त्याच्यावर झेपावणाऱ्या यौवनाची होती. अशा अद्भुताला तारुण्य नेहमीच सामोरं जातं. या मिठीचा आवेगही उदयला निराळा वाटला. मनातला विषाद हरवलेल्या आणि पुन्हा अस्मिता जागी झालेल्या रंजनाचं स्वरूप त्यालाही आगळं वाटलं. तो तिला बाजूला करीत म्हणाला, मघाशी तुझ्या डोळ्यात अश्रू आले होते? हो. मला कधी मी रडलेलं आठवत नाही. हे असं का घडलं हेही मला समजत नाही. मला कळतं, परंपरेनं आलेल्या स्त्रीत्वाच्या दुबळेपणाचा अखेरचा अंश त्या अश्रूंच्या रूपानं तू काढून टाकलास. आता तुला कधी अपयशाची खंत वाटणार नाही. अश्रू जेव्हा सहानुभूतीचे असतात तेव्हा तर ते फार मोलाचे असतात, पवित्र असतात. त्याची प्रत्येकाला थोडीफार गरजही असते. परंतु अगतिकतेचे अश्रू, दुबळेपणाचे अश्रू हे मात्र माणसाच्या बेड्या पक्क्या करतात. पण ते जाऊ दे. मघाशी तू दिसत मात्र छान होतीस. उगीच चेष्टा करू नकोस माझी. चेष्टा नव्हे ग, खरंच सांगतो. तुझं ते दर्शन इतकं निराळं होतं की ते मी कधी विसरणार नाही. त्या डोळ्यांतले अश्रू, तुझ्या चेहऱ्यावर आलेला दुबळा भाव हे मी माझ्याबरोबर सतत वागवीन. तुझ्या अनेक आठवणी माझ्याबरोबर आहेत आणि एकटेपणानं त्या माझी सोबत करतातच. पण ही आठवण मात्र मोलाची म्हणून मी जपून ठेवीन. उदय प्लीज मला शर्मिंदी करू नकोस. अगं चल, तू शर्मिंदी होतीयस, नावच नको. वाईट इतकंच वाटतंय की पुन्हा ती नजर आणि ते अश्रू आता दिसणार नाहीत. किंचित कोपानं तिनं त्याला मारण्यासाठी आपला हात उचलला आणि तो त्याच्या गालापर्यंत पोचण्यापूर्वी उदयनं पकडला आणि त्यानं तो किंचित पिरगाळला. उदय चांगला ताकदवान गडी. दुखवायचं नाही म्हटलं तरी त्यानं तिला चांगलं दुखावलं आणि ते लक्षात येताच त्यानं तिला सोडून दिलं. दुखऱ्या भागावर तळवे दाबीत ती म्हणाली, नुसता गुंड आहेस बघ, किती रासवटासारखा माझा हात पिरगळलास. मी मी रासवट आहे? नाहीतर काय, जंगली सुद्धा आहेस तू. सरकारबरोबरच्या कन्फ्रंटेशनला घरातूनच सुरुवात करतेस की काय? दोघंही खळखळून हसली. त्या हश्यात बाकीचं सारं काही विरवून गेलं. उरलं ते फक्त मैत्रीचं निर्व्याज नातं. परंतु रंजना आणि उदयही समजत होते तितकं त्यांचं सहजीवन सोपं नव्हतं. राजकारणात माणसाला खाजगी आयुष्य असूच शकत नाही, कारण जेव्हा आपलं खरोखरं व्यक्तिमत्व उचबळून समाजापुढं ठेवलं जातं तेव्हाच आपलं सार्वजनिक जीवन सुरू होतं. दुसरी माणसं प्रामाणिक असू शकतात ही गोष्ट तात्विक जीवनात मानल्या वाचून भागत नाही, पण व्यवहार ही गोष्ट अत्यंत गैरसोयीची असते. प्रामाणिकपणावर आधारलेल्या आपल्या आयुष्याचा मार्ग हा दुसऱ्यानं प्रामाणिकपणानं आखल्या मार्गाशी नेहमी समांतर जातो असं नाही.
जेव्हा जेव्हा तो एकमेकांना छेदत जातो तेव्हा संघर्ष आपोआपच निर्माण होतो. दुसऱ्याचा प्रामाणिकपणा हा भाबडेपणा वाटतो आणि मग त्याची कुचेष्टा करण्याची लहर येते. कधी कुचेष्टेने तर कधी त्याला मागे ढकलून, तर कधी त्याच्याशी रोखठोक सवाल जवाब करून पुढे जाण्यावाचून पर्यायच नसतो. आणि एकदा दोन मार्गांच्या यशापयशाची झुंज सुरू झाली की एकाला नेस्तनाबूत करण्यावाचून राजकारणात पर्याय नसतो. राजकारणातील रस्ते अरुंद असतात, तिथं दुसऱ्याला मागे खेचून पुढे जावं लागतं. कामगार चळवळी या संघटित जमाव शक्ती आहेत आणि राजकारणात जमावाला अनन्यसाधारण स्थान आहे. राजकारणात जमावाच्या दबावाला फार महत्त्व आहे. राजकारणाच्या स्फोटक वातावरणात सौम्य भाषा निरर्थक ठरते. एकेकटा निरुपद्रवी माणूस जेव्हा झुंडीत सामील होतो तेव्हा त्याचं दुबळं मन एक निराळीच ताकद देव घेऊन उठतं आणि कामगार चळवळीवर अखेरी राजकारणाची दाट छाया उमटू लागते. माणसात मूलतःच एक हिंस्र शक्ती वास करते. एरवी अनेक कारणास्तव ती बंदिस्त असते. संधी सापडताच ती उफाळून उठते. आपल्या दीर्घकालीन हिताचा विचार करण्याचा तोल तिला राहत नाही. जमावाला एक ज्वर निर्माण होतो. तो ज्वर त्यावेळेला सुखावह वाटतो आणि त्या ज्वरात अनेक वर्ष जोपासलेला जिव्हाळा, व्यक्तिगत संबंध याची आहुती पडते. शिक्षणानं आणि संस्कारानं माणसं विवेकी बनतात, म्हणजेच अन्याय सहन करायला शिकतात. सुखवस्तूपणाची चटक लागली म्हणजे त्यांची हिंस्र शक्ती काबूत राहते. पण या सुखवस्तूपणाच्या शांततेच्या आवरणाखाली मानवी मनास हौतात्म्याची ओढ लागलेली असते. ती अकारण जागी होते. सुखाचा आणि स्वास्थ्याचा उपभोग घेऊन बघता बघता जमाव अनावर होतो आणि स्फोटक परिस्थिती निर्माण होते. जशवंत खन्ना ग्रुपच्या ग्रेट वेस्टर्न मिल्सच्या कामगारांचा एक गट कामगार किसान सभेच्या प्रभुत्वाखाली होता. पण तिथल्या युनियन्स मात्र कम्युनिस्ट आणि इंटकच्या होत्या. त्यांच्यातले झगडे पुरातन होते आणि स्पर्धांचे तणाव नेहमी कमी जास्त होत असत. कामगार किसान सभेला राजकीय आकांक्षा नसल्यामुळे दोन्ही युनियन्सनिशी त्यांचे संबंध सलोख्याचे होते. मुख्यत्वे करून कामगार किसान सभा कामगारांच्या सांस्कृतिक जीवनाशी संबंधित असल्यामुळे दोन्ही युनियन्समधील तणावाला शांत करण्यासाठी तिचा उपयोग होत असे. परंतु बहुतांशी कामगार किसान सभेच्या फुटून गेलेल्या कामगारांच्या उचापतीमुळे हे तणाव पुन्हा वाढले आणि वातावरण तंग झालं. कामगारांची सभा चालू असताना डिसुजा तिथं गेले. डिसुजा हे कामगारांशी एकरूप झालेले शांत कार्यकर्ते. सारे जुने कामगार तर त्यांना मानत होतेच, पण नवीन कामगार हे डिसुजांबद्दल आदर बाळगून होते. सभेत डिसुजांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. तडजोडीचे काही उपाय सुचवले. कामगार शांतपणे त्यांचं भाषण ऐकून घेतात ही गोष्ट काही पुढाऱ्यांना मान्य झाली नाही.
त्यांनी डिसुजांवरच कामगार द्रोहाचा आरोप करून हुल्लड सुरू केली. सभेत आणखीनच गोंधळ माजू लागला. डिसुजांनी शांत सुरात पुन्हा सभा ताब्यात घेतली. ते म्हणाले, गेली तीस पस्तीस वर्षे कामगारांच्या हिताशिवाय दुसरा कोणताही विचार माझ्या मनाला शिवलेला नाही. मी एक सडाफटिंग माणूस. नाही मला संसार, मुलं बाळं, नाही पैशाची ओढ. नकोत मानसन्मान आणि पुढारीपणाही मला नको. कामगारांसाठी माझं सारं आजवरचं आयुष्य खर्ची पडलेलं आहे आणि उरलेलं आयुष्य त्यांच्यासाठीच खर्ची पडणार आहे. गरीब गुरीब कामगारांना राजकीय साधन म्हणून वापरण्यास मी नेहमीच विरोध केला आहे, पुढेही करीन. माझी कामगारांना एवढीच प्रार्थना आहे की त्यांनी आपल्या हिताचा विचार प्रथम करावा. या घटकेला राजकीय संघटनांपासून दूर राहावं आणि जे राजकीय पुढारी कामगार चळवळीत शिरले आहेत त्यांना धडा शिकवावा. या त्यांच्या वाक्याबरोबर दगडफेकीला आरंभ झाला आणि सभा आवाक्यात राहिली नाही. सभेला उघड उघड रणमैदानाचं स्वरूप येऊ लागलं. कामगार किसान सभेच्या काही कार्यकर्त्यांनी डिसुजांना व्यासपीठावरून दूर नेण्याचा प्रयत्न केला, पण तो फारसा यशस्वी झाला नाही. त्या सगळ्यांवरच एकदम हल्ला झाला आणि पोलीस येईपर्यंत सगळेच कार्यकर्ते जखमी अवस्थेत असलेले पाहायला मिळाले. त्या सर्वांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डिसुजांना खूपच मार लागलेला होता. त्यांची प्रकृतीही चिंताजनक होती. हे वृत्त मुंबईभर सर्वत्र पसरलं आणि उत्स्फूर्तपणे गिरणी कामगार आणि इतर संघटनांचे कामगार बाहेर पडले. पोलीस यंत्रणा वाढवण्यात आली, तरी कामगारांचा प्रचंड जमाव जमत गेला. ही बातमी कळली तेव्हा रंजना कोर्टातलं काम आटोपून नुकतीच पार्टी ऑफिसमध्ये आलेली होती. ती ताबडतोब हॉस्पिटलमध्ये जायला निघाली. पोलिसांच्या गाडीचं संरक्षण तिनं नाकारलं. सगळींकडून कार्यकर्ते जमा होत होते. हॉस्पिटलमध्ये पोचताच तिच्या लक्षात आलं की डिसुजा त्या जखमांतून वाचलेले आहेत. जमावाला शांत करण्यासाठी ती हॉस्पिटलच्या बाहेर पडणार तोच तिला जिकडे तिकडे पोलीस दिसू लागले. काहीतरी अनवस्था प्रसंग ओढवणार हे लक्षात येताच तिनं पोलीस इन्स्पेक्टरांना जवळ बोलावलं आणि पोलिसांना माईक वापरू देण्याची परवानगी मागितली. पोलिसांनी माईक वापरण्यासाठी तिला वायरलेस गाडीत येऊ दिलं आणि अकस्मात गाडी चालू करून ती जमावापासून दूर नेली. रंजनानं खूप विरोध करून पाहिला, पण पोलीस काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. जमलेल्या जमावाचं काय झालं या चिंतेनं ती व्याकुळ झाली होती. जमाव पांगवण्यात आला आणि रस्ते मोकळे करण्यात आले असं इन्स्पेक्टर म्हणाला. पोलीस आपल्याला कुठे नेतात याचीही तिला कल्पना नव्हती. पण जेव्हा कमिशनरच्या ऑफिससमोर गाडी आली तेव्हा प्रेस फोटोग्राफर्सनी तिची भराभर छायाचित्र घेतली. तिला हे काय चाललं आहे तेच कळेना.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.